आज आपण बनवणार आहोत एक स्वादिष्ट आणि पौष्टिक पदार्थ, भाजणीचे थालीपीठ. हे थालीपीठ झटपट तयार होते आणि खूपच स्वादिष्ट असतं. भाजणीचे थालीपीठ हे एक लोकप्रिय मराठी नाश्ता किंवा जेवण आहे. हे थालीपीठ तयार करताना भाजणीचा वापर केला जातो. या पद्धतीने तयार केलेले थालीपीठ खूपच चविष्ट आणि पौष्टिक असते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भाजणी भाजण्यापासून ते थालीपीठ ही सगळी डिटेल माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला सगळ्यांना एक रिक्वेस्ट करते, माझ्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉनचं बटन असेल तर तेही प्रेस करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. भाजणीचे थालीपीठ हे विविध प्रकारच्या धान्यांच्या पिठापासून बनवले जाते, त्यामुळे त्यात फॅट्स, फायबर्स, प्रोटीन आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात. आता इथे मी सगळ्यात आधी बाजरी भाजायला घेतलेली आहे. जवळजवळ अर्धा किलो बाजरी मी इथे भाजायला घेतलेली आहे आणि आपल्याला ही व्यवस्थित कमी गॅसवर भाजायची आहे. ज्वारी भाजून झाल्यानंतर मी मग त्यामध्ये त्याच प्रमाणात गहू घेतलेला आहे. म्हणजे गहू, ज्वारी आणि बाजरी हे अर्धा अर्धा किलो मी सगळं घेतलेलं होतं. ते व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर काही प्रमाणात मी डाळी घेतलेल्या आहेत, एक एक वाटी. डाळींमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात आणि मग ते आपल्याला आरोग्यालाही फायदेशीर ठरतं. सगळी भाजणी आपल्याला कमी गॅसवरच सगळं भाजायचं आहे. ते वेगवेगळंच मी भाजलेलं आहे जेणेकरून सगळं व्यवस्थित भाजलं जाईल. आता इथे मी सफेद उडदाची डाळ घेतलेली आहे आणि त्याला आधी थोडीशी चाळणी मारून घेतलेली आहे का जेणेकरून त्याला जी पावडर असते ती निघून जाईल, कारण आपण इथं धान्य धुवून घेत नाही आहे. त्यामुळे मी उडदाच्या डाळीला आणि इतर डाळींनाही थोडीशी चाळणी आधी फिरवून घेतलेली आहे, त्यामुळे त्याची पावडर जाईल. तुम्ही हवं तर कपड्याने सुद्धा आधी पुसून घेऊ शकता. इथे उडदाची डाळसुद्धा आपली भाजून झालेली आहे. त्यानंतर मी तुरीची डाळ घेतलेली आहे. सगळं एक एक वाटी मी असं घेतलेलं आहे, फक्त उडदाची डाळ थोडंसं एक वाटीला कमी घेतलेलं होतं. उडदाची डाळ, तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि मसूरची डाळ असं सगळं मी एक एक वाटी घेतलेलं आहे. या डाळींमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात आणि त्यामुळे ते आपल्या पचन प्रक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठतासुद्धा कमी होते, त्यामुळे ह्या डाळी मी घेतलेल्या आहेत. इथे मसूरसुद्धा मी तसंच भाजून घेतलेलं आहे कमी गॅसवर. डाळी सगळ्या भाजून झाल्यानंतर मी थोडीशी जिरे घेतलेले आहेत. जिऱ्यांमुळे छान चव लागते या त्या थालीपीठला. आणि जिरे भाजून झाल्यानंतर मग मी धने घेतलेले आहेत. अर्धी वाटीला थोडेसे कमी असं जिरे, धने आणि सफेद तीळ हेही मी असंच भाजून घेतलेलं आहे कमी गॅसवर. धने अवश्य टाका यामध्ये, धन्यांमुळे छान चव आणि थालीपीठला एक वेगळंच हे येतं. तुम्ही नक्की धने घ्या यामध्ये, बाकीचे जरी जे जिरे वगैरे घेतलं नाही तरी चालेल, पण धने घ्या. यामध्ये सफेद तीळसुद्धा मी घेतलेला आहे. सफेद तिळातसुद्धा अनेक फायदे आहेत.
ही भाजणी आपली भाजून रेडी आहेत. आता ही तुम्ही गिरणीमध्ये दळून आणायची आहे, अशी रवाळ दळायची आहे, जास्त बारीक करायची नाही आहे. या अशा पद्धतीने तुम्ही भाजणीचं पीठ रेडी करायचं आहे. आणि मग नंतर मी इथे जेव्हा गिरणीतून पीठ दळून आणलं ते अशा प्रकारे दिसतं. थोडंसं काळसर कलर येतो त्या भाजणीच्या पिठाला, कारण त्यामध्ये आपण सगळ्या प्रकारचे धान्य आणि डाळी घेतलेलं आहे. त्यामध्ये भरपूर प्रमाणात सगळ्या कॅल्शियम, लोह असे फॅट्स, फायबर्स, प्रोटीन्स, खनिजे असल्यामुळे खूपच आरोग्याला फायदेशीर आहे. आता इथे मी थोडंसं जास्त प्रमाणात घेतलेलं आहे थालीपीठ करण्यासाठी पीठ. त्यानंतर इथे त्यामध्ये टाकण्यासाठी मी कढीपत्ता, लसूण आणि कांदा जास्त घेतलेला आहे मी. तर कांद्यामुळे छान चव लागते. आता इथे कढीपत्ता, कांदा, हिरव्या मिरच्या, लसूण आणि आलं असं मी सगळं हँड मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक करून घेणार आहे. यामध्ये व्यवस्थित बारीक होतं म्हणून मी हँड मिक्सरमध्ये सगळ्याच गोष्टी एकत्र केल्या आहेत. कढीपत्तासुद्धा खूप बारीक होतो यामध्ये आणि कढीपत्त्याचे तर अनेक फायदे आहेत म्हणून मी कढीपत्ता यामध्ये घेतलेला आहे बारीक करण्यासाठी. इथे अशा प्रकारे बारीक झाल्यानंतर ते आपल्याला त्या पिठामध्ये सगळं टाकायचं आहे. कांद्यामुळे व्यवस्थित त्याला मॉइश्चर प्राप्त होतं, त्यामुळे जास्त पाणी टाकण्याची गरज भासत नाही. यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे मी कापून आणि नंतर मग थोडासा ओवा टाकलेला आहे असा हातावर चोळून. ओव्यामुळे पोटाला त्रास होत नाही, कारण यामध्ये सगळ्या प्रकारचे आपण पिठं म्हणजे भाजणीचं पीठ आहे, त्यामुळे त्रास होऊ नये म्हणून मी थोडासा ओवा टाकलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे त्यामध्ये. आता इथे आपल्याला हे सगळं आधी हातानेच व्यवस्थित मिक्स करायचं आहे का जेणेकरून आपल्याला पाण्याची किती गरज भासेल त्यानुसार मग आपण थोडं थोडं पाणी करून ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथे मी सगळं आधी हातानेच सगळं इथं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. कांद्यामुळं आधीच थोडंसं मॉइश्चर असल्यामुळे जास्त पाणी लागत नाही, त्यामुळे तशा अंदाजाने तुम्ही पाणी टाकून मिक्स करून घेऊ शकता. हे भाजणीचं थालीपीठ दीर्घकालीन आपल्याला ऊर्जा प्रदान करतात आणि त्यामुळे शरीराला चांगलं ठेवतं आणि हृदयाच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप उपयोगी आहे. यामध्ये विविध मसाले आणि भाजणीचा उपयोग केल्यामुळे हे थालीपीठ आपल्याला संपूर्ण आहार असं प्रदान करतं, जे शरीराच्या विविध गरजा पूर्ण करण्यास मदत करतं आणि रक्तातील आपली साखरेची पातळीसुद्धा नियंत्रित यामुळे राहते. इथे आपलं असं थालीपीठचं पीठ रेडी झालेलं आहे. आता इथे मी एक पॅन घेतलेला आहे असा पसरट. हवं तर तुम्ही तव्यावर सुद्धा करू शकता, पण इथे मी पॅनमध्ये तुम्हाला या पद्धतीने थालीपीठ आपण कसं तापवू शकतो ते दाखवणार आहे. इथे मी आधी पॅनला सगळं तेल लावून घेतलेलं आहे. इथे तुम्ही कढई जरी घेतली तरी त्यावर आपण थालीपीठ करू शकतो. इथे मी या पिठाचा एक गोळा करून व्यवस्थित मळून घेतला आणि मग तो आता थोडासा पाण्याचा हात लावून असा पसरवणार आहे. थोडंसं जाडसर पसरायचं आहे, पण एकदमच पातळही असं नाही की जेणेकरून खूप कडक होईल.
अशा प्रकारे तो व्यवस्थित पसरवून घ्यायचा आणि मग त्याला नंतर असे होल करायचे आपल्याला. इथे आपलं पूर्ण तो जो पिठाचा गोळा आहे त्याने सगळं ते पसरवून झालेलं आहे. तव्यावर जेव्हा आपण करतो तेव्हा कपड्यात असं पोळपाटावर कपडा ओला करून त्यावरसुद्धा असं तुम्ही हे पिठाचा गोळा असं हाताने पसरवून नंतर तुम्ही ते थालीपीठ करू शकता. पण ह्या पद्धतीने जरी केलं तरी मग वेळही आपला वाचतो, कारण डायरेक्ट आपण पॅनमध्ये आता मी थापते आणि कढईत जरी केलं तर ते व्यवस्थित वाफलंही जातं. इथे तुम्ही पुढची पद्धत बघू शकता की त्यामुळे कढईत जर आपण केलं तर भाजणी व्यवस्थित वाफवली जाते, म्हणून मी अशा पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी आता पूर्ण ते पिठाचा गोळा पसरवल्यानंतर त्याला असे होल केलेले आहे आणि यामध्ये आपण तेल सोडणार आहे. हे असे होल केल्यानंतर जेव्हा आपण तेल सोडतो तेव्हा सगळ्या बाजूने ते व्यवस्थित भाजलं जातं, म्हणून अशा पद्धतीने आपल्याला होल करायचे आहे. कारण भाजणीचं पीठ शिजायला आणि याला थोडंसं वेळ लागतो भाजायला, म्हणून अशा पद्धतीने जर होल केलं तर ते सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजलं जातं. इथे मी ब्रशच्या साहाय्याने सगळीकडे त्याला तो तेल सोडलेलं आहे आणि मग नंतर यावर आपल्याला झाकण ठेवून ते वाफवायचं आहे. याला थोडंसं नुसतंच असं भाजून चालत नाही, त्याला वाफवावं लागतं, म्हणून त्याला झाकण ठेवायचं आहे. इथे मी झाकण ठेवून दिलेले आहे आणि कमी गॅसवरच मी हे वाफवणार आहे. जवळजवळ एक 5-7 मिनटं मी ठेवल्यानंतर अशा प्रकारे आपलं थालीपीठ भाजून झालेलं आहे. आता थोडंसं क्रिस्पी जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते दोन्ही बाजूनी भाजू शकता. असंच नाही तर आपलं तसं भाजणीचं थालीपीठ एकाच बाजूनी वाफवून घेतलं तरी ते आपल्याला खायला रेडी होतं. पण काही काही जणांना क्रिस्पी हवं असतं, तर दोन्ही बाजूनी तुम्ही थोडंसं अजून तेल टाकून थोडंसं भाजून घेऊ शकता. हे थालीपीठ अतिशय छान लागतं. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा अशा पद्धतीने जर तुम्ही थालीपीठ केलं तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटले ते. आता इथे बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला असेल की नंतर कसं परत कढईत थालीपीठ करायचं गरम असताना. इथे मी दुसऱ्यांदासुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे. दुसरं थालीपीठ जेव्हा कढई गरम असते तेव्हाही आपल्याला थापता येतं. इथं पहिलं थालीपीठ आपलं भाजून झालेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही त्याचा कलरसुद्धा किती छान आलेला आहे. आता इथे कढईत पहिलं थालीपीठ झाल्यानंतर थोडीशी कढई गरमच होती, मी गॅस बंद केला आणि नंतर हातावर थोडंसं असं पिठाचं पसरट आकार करून घेतला आणि नंतर फक्त पाण्याचा हात लावून असं हाताने पसरवून घेतलेलं आहे थालीपीठ. त्यामुळे तुम्ही डायरेक्ट तव्यावर जरी असं केलं पसरट असला तरी ते पसरलं जातं. त्यामुळे थोडंसं असं लवचिकच आपल्याला हे पीठ भिजवतानाच भिजवायचं आहे की जेणेकरून त्याचा आकार लगेच पसरला जाईल.
पण तसा अंदाज घ्यायचा आहे पाण्याचा, त्याच्यानुसार पीठ भिजवायचं आहे. आणि हे थालीपीठ जास्त वेळ भिजवून ठेवायचं नाही, जेव्हा आपल्याला करायचं असेल तेव्हाच पीठ लगेच आपल्याला त्यानुसार भिजवायचं आहे, कारण बराच वेळ पीठ भिजवलं तर त्याला पाणी सुटतं आणि मग नंतर ते त्याचे थालीपीठ आपले व्यवस्थित होत नाही. त्यामुळे आपल्याला जेव्हा करायचं आहे त्याचा एक 15-20 मिनिट आधीच आपण पीठ भिजवायचं आहे. इथे मी त्याला परत तसे होल करून घेतलेले आहे आणि आधी दाखवल्याप्रमाणे या होलमध्ये तेल सोडून तशाच पद्धतीने वाफवून घेणार आहे. या पद्धतीने थालीपीठ केले तर मला ही पद्धत सोपी वाटते, जेव्हा आपण कपड्यांवर थालीपीठ करतो त्यापेक्षा, आणि यामध्ये सगळ्या बाजूनी थालीपीठ व्यवस्थित भाजलं जातं, म्हणून मी हे थालीपीठ असे केलेले आहेत. याला काही भागांमध्ये कोडोळे असे म्हणतात, कारण गावाकडे अशा प्रकारची भाजणी करून त्याचे कोडोळे केले जातात. अशा प्रकारे आपलं थालीपीठ रेडी आहे. रात्रीच्या जेवणाला किंवा सकाळी आपण नाश्त्यालासुद्धा हे थालीपीठ बनवू शकतो. अतिशय पोटभर असं हे जेवण आहे किंवा नाश्ताही आहे. यामुळे भरपूर प्रमाणात आपल्याला आरोग्याला खनिजे आणि जीवनसत्व मिळतात. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली किंवा यासंबंधी काही तुमचे प्रश्न असतील तर प्लीज मला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. अशा प्रकारे आपली भाजणीचे थालीपीठ रेडी आहेत. हा पदार्थ गावाकडे खास करून नागपंचमी झाल्यानंतर केला जातो. थंडीच्या दिवसांमध्ये तर हा पदार्थ अतिशय लाभदायक आहे आपल्या आरोग्यासाठी. हा पदार्थ दिसायलाही छान दिसतो आणि चवीला तर अप्रतिम आहे. त्यामुळे घरात लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांना आवडेल असा आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. यासोबत तुम्ही दही किंवा एखादी चटणी असंही सर्व करू शकता. इथे मी त्या भाजणीच्या थालीपीठसोबत दही आणि शेजवान चटणी आणि कांदा, हिरवी मिरची असं सर्व केलेलं आहे. अतिशय छान झालेलं होतं. इथे बघू शकता तुम्ही किती त्याची टेक्स्चर किती छान आलेलं आहे आणि चव तर खूपच छान झालेली होती. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.